राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा विभागाने पांढऱ्या, केशरी आणि पिवळ्या रंगाच्या रेशन कार्डची छपाई व वितरण बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. पारंपरिक रेशन कार्डच्या जागी आता ई-रेशनकार्ड उपलब्ध होणार आहे, जे आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शासकीय योजनांचा लाभ अधिक सोपा आणि पारदर्शक पद्धतीने मिळवून देईल. ई-रेशनकार्ड हे एका डिजिटल स्वरूपाचे दस्तावेज असून त्याचा उपयोग कोणत्याही शासकीय कामासाठी करता येणार आहे. यामुळे नागरिकांना विविध सरकारी योजनेचा लाभ घेणे सोयीस्कर होईल. याशिवाय रेशनिंग प्रक्रियेत पारदर्शकता आणण्याच्या उद्देशाने ई-पास मशीनचा उपयोग केला जाणार आहे. ई-पास मशीनच्या माध्यमातून बायोमेट्रिक थंब ओळखून पटवून संबंधित लाभार्थ्यांना धान्य वितरित केले जाईल. यामुळे धान्य वितरणाच्या प्रक्रियेत अनियमितता कमी होईल. यापूर्वी रास्तभाव दुकानदार शिधापत्रिकेवर लाभार्थ्यांच्या नावाची नोंद करत असे, परंतु आता ई-पास प्रणालीमुळे ऑनलाईन माहिती मिळवता येईल. ज्या नागरिकांनी नवीन रेशन कार्डसाठी अर्ज केले आहेत त्यांना आता छापील रेशनकार्ड न देता ई-रेशनकार्ड दिले जाणार आहे. राज्यभरात ही प्रक्रिया लागू केली जात असून यामुळे जुनी शिधापत्रिका हळूहळू बंद केली जाणार आहे. कळवण तालुक्यातही या प्रणालीची अंमलबजावणी सुरू आहे. नागरिकांनी नवीन रेशन कार्डसाठी अर्ज केले असले तरी मागील महिन्याभरापासून ही प्रक्रिया थोडी विलंबाने सुरू आहे, परंतु लवकरच नवीन अर्जदारांना ई-रेशनकार्ड वितरित करण्यात येईल, अशी माहिती कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी दिली आहे.
माननीय जे काय पुरवठा मंत्री आहेत त्यांनी दिलेल्या जे काय माहिती आहे त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ई शिधापत्रिका जी संकल्पना आहे ती राबवायची आहे. आत्ता आज पाहतो जे काय आपण ऑफलाईन शिधापत्रिका वितरित करत होतो त्या अनुषंगाने आता त्या शासन स्तरावरून ऑफलाईन शिधापत्रिकेची जी छपाई आहे ती थांबवण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ई शिधापत्रिका आपण सुरू करतो आहोत. जे काही सामान्य नागरिकांना नाव कमी करायचं असेल, नाव ॲड करायचं असेल किंवा दुबार शिधापत्रिका आवश्यक असल्यास तर त्यांनी आता ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन द्यायचं आहे आणि त्यासाठी आपण ई शिधापत्रिका आपण त्यांना वितरित करणार आहोत. ई शिधापत्रिकेच्या ऑनलाईन पद्धतीमुळे फायदा असा होणार आहे की जे काही सामान्य नागरिक जे काय आतापर्यंतचा अनुभव असा आहे, ऑफलाईन आपण दुबार शिधापत्रिका किंवा नाव ॲड केलं किंवा कमी केलं तर त्याचा ऑनलाईन इफेक्ट व्हायला बराच वेळ कालावधी लागतो, साधारण 40 ते 45 दिवस जातात आणि मग सामान्य नागरिक त्यासाठी हेलपाटे मारतात. त्या अनुषंगाने शासन स्तरावर जो निर्णय झालेला आहे त्याची अंमलबजावणी आपल्या कळवण तालुक्यामध्ये आता सुरू करत आहोत आपण.
यामध्ये जी काही नागरिकांना आवश्यक असलेले जे काही ई सेवा केंद्र आहेत, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्यासाठी आपले ई सेवा केंद्र आहेत, आपले सरकार केंद्र आहेत, या सर्व संस्थे चालक आहेत यांचे आपण ट्रेनिंग घेणार आहोत. त्यांना आपण त्या ट्रेनिंगमध्ये कसं ॲप्लिकेशन करायचं, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील याचं सर्व प्रशिक्षण आपण देणार आहोत. त्या अनुषंगाने या निमित्ताने सर्व कळवण तालुक्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपण यापुढे आपल्या जे काही शिधापत्रिकेच्या अनुषंगाने जे काही समस्या असतील, नाव कमी करायचं असेल किंवा नाव ॲड करायचं असतील किंवा दुबार शिधापत्रिका आवश्यक असतील तर आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करून ही शिधापत्रिका प्राप्त करून घ्यावी, जेणेकरून माननीय मंत्री महोदयांनी जसं बातमीमध्ये सांगितलेलं आहे की आपण एका क्लिकवरती तुम्हाला सर्व डिटेल्स मिळणार आहेत. ऑफलाईन शिधापत्रिकामध्ये आता यापूर्वी आपण जसं ई-पॉस मशीन नव्हतं त्या वेळेस आपण शिधापत्रिकेवर नोंद घेत होतो किती धान्य मिळालं काय, त्याची आता आवश्यकता राहिलेली आहे, कारण ऑनलाईन पद्धतीने जी काही ई शिधापत्रिका आहे त्याच्यावरती ऑटोमॅटिक तो इफेक्ट दिसणार आहे. जेव्हा तो लाभार्थी धान्य घेईल तर त्याच्या याच्यावर त्या QR कोडवर जर क्लिक केलं तर त्याला तिची माहिती मिळणार आहे, तर त्या महिन्यात किती धान्य मिळालं काय सर्व माहिती एका क्लिकवर मिळणार आहे. त्या अनुषंगाने शासन स्तरावरून ऑनलाईन पद्धतीचं जी काही ई शिधापत्रिका आहे याचा सर्व यापुढे सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने सर्वांना विनंती करतो.
राज्य सरकारचे उद्दिष्ट आहे की रेशनिंग प्रक्रिया आधुनिक व पारदर्शक बनवून लाभार्थ्यांना त्यांचा हक्काचा लाभ सहज आणि अडचणीविरहित मिळावा. रेशन कार्डच्या अंमलबजावणीमुळे राज्यातील शिधा वाटप यंत्रणा अधिक सशक्त होईल आणि गैरव्यवहार टाळता येईल. नागरिकांनी नवीन ई-रेशनकार्ड मिळवण्यासाठी जवळच्या तहसील कार्यालयात आणि संबंधित पोर्टलवर अर्ज करावा. या बदलामुळे शिधापत्रिका व्यवस्थापनात मोठी सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, कळवण.